नमस्कार, तर आज आहे ना मी अगदी चटपटीत आणि झणझणीत अशी ना बटाट्याची भाजी बनवणार आहे. मसालेदार आपली ही बटाट्याची भाजी असणार आहे. तर थोडंसं वेगळं वाटण बनवून आपण ही छान मस्त अशी मसालेदार भाजी बनवणार आहे. तर रेसिपी कुठंही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा, म्हणजे खूप छान मस्त आपली इथं ही बटाट्याची भाजी बनवली ना तर नक्कीच तुम्हाला सुद्धा आवडेल. तर पहा, बटाट्याची भाजी बनवण्याकरिता इथे मी ना 4 बटाटे अशा पद्धतीने उकडून घेतलेले आहेत. आता उकडून म्हणजे आपल्याला पूर्णपणे हे बटाटे ना शिजवून घ्यायचे. तर पहा अशा प्रकारे तर बटाटे आपले हे भाजी बनवत असताना पूर्णपणे शिजवूनच घ्यायचे. तर पहा अशा प्रकारे मी इथं एका बटाट्याचे 2 असे मधोमध तुकडे करून घेतलेले आहेत आणि त्या एका फोडीचे ना परत आपल्याला 4 तुकडे करून घ्यायचे. तर अशा प्रकारे मी थोडेसे ना हे बटाटे मोठे मोठेच असे कट करून घेणार आहे. म्हणजे छान अशी ही भाजी ना बनवताना किंवा हे बटाटे ना आपण भाजीमध्ये बनवतो तेव्हा ते मॅश होत नाही, अगदी जसेच्या तसे तुकडे राहतात त्याचे. तर व्यवस्थित असे मी इथं कट करून घेणार आहे. तर ही बटाट्याची भाजी बनवायला वेगळं काही साहित्य लागत नाही, जे आपल्या घरामध्ये उपलब्ध असते त्या साहित्यामध्ये छान अशी मस्त चटपटीत आणि मसालेदार अशी ही बटाट्याची भाजी बनवून तयार होते. तर पहा अशाच पद्धतीने मी इथं सर्व काही बटाटे ना छान मस्त असे कट करून घेतलेले आहेत. तर आता हे मी साईडला ठेवते आणि ना परत आपल्याला ही भाजीसाठी ना एक छोटंसं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर त्याच्यामध्ये मी एक मोठा चमचाभर धणा घेतलेला आहे, अर्धा इंच आलं आणि 3 हिरव्या मिरच्या आणि अशा पद्धतीने आपल्याला कोथिंबीर घ्यायची आहे. तर हे वाटण आपल्याला इथं तयार करून घ्यायचं आहे. आणि हे वाटण असताना तर याच्यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे. बिना पाण्याचा आपल्याला छान मस्त असं थोडंसं आहे ना जाडसर वाटून घ्यायचं आहे. तर पहा अशा प्रकारे खूप छान मस्त ह्या वाटणाचा सुगंध येतो आणि चवीलाही तितकेच छान आपली ही बटाट्याची भाजी बनवून तयार होते हे वाटण घातल्यामुळे. तर इथे ना मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. छान असं मस्त तेल गरम झालं की याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि 1 चमचाभर इथे मी जिरं टाकून घेणार आहे. दोघंही छान मस्त तेलामध्ये आपल्याला वरती येऊस तोपर्यंत मस्त असे ना परतवून घ्यायचे. तेलामध्ये छान मस्त याचा आहे ना कच्चेपणा निघून जातो. तर आता याच्यामध्ये ना जे आपण तयार करून घेतलं वाटण होतं तर ते मी याच्यात टाकून घेते. तर 2 मोठे चमचेभर आपले हे वाटण तयार झालेलं आहे. तर ते सर्व काही वाटण याच्यामध्ये मी टाकून व्यवस्थित आपल्याला तेलामध्ये ना छान मस्त परतवून घ्यायचं आहे.
तर मीडियम गॅसवर एखाद मिनिटभर चांगलं हे परतून झालं की लगेच याच्यामध्ये ना मी मसाले टाकून घेणार आहे. तर इथं पाव चमचा हळद, 1 चमचाभर गरम मसाला आणि लाल चटणी आणि सोबतच याच्यामध्ये मी घेतलेलं आहे 1 चमचाभर चाट मसाला आणि 1 चमचाभर पावभाजी मसाला. तर असे आपले हे मसाले आहेत. तर नक्कीच ह्या पद्धतीने मसाले वापरून छान अशी मस्त ही भाजी बनवा, नक्कीच तुम्हाला आवडेल. आता लगेच पटकन आपल्याला आहे ना जे काही आपण बटाटे कट करून घेतले होते ते टाकून घ्यायचे, म्हणजे आपले हे जे काही मसाले आहेत तर ते जळणार नाही. तर ह्या मसाल्यांमध्ये पाण्याचा अजिबात वापर करू नका. आपल्याला अशीच आपली छान अशी मसालेदार ही बटाट्याची भाजी छान मस्त बनवून तयार होते. तर पहा अशा पद्धतीने आपल्याला पटपट व्यवस्थित हे सगळे बटाट्यांना हा जो काही मसाला लागेल तसं मिक्स करायचं आहे लवकर लवकर. तर अगोदर आपण बटाटे हे ना उकडून घेतलेले आहेत, त्याच्यामुळे हे बटाट्याला आपल्याला शिजायला अजिबात गरज लागणार नाही. अगदी सगळा हा मसाला व्यवस्थित लागला गेला ना, फक्त एखाद मिनिटभर आपल्याला मोठ्या गॅसवर छान असे मस्त हे बटाटे ना व्यवस्थित असे परतवून घ्यायचे आहेत. म्हणजे जो काही मसाला आहे तर तो पूर्ण बटाट्यांना व्यवस्थित असा लागला जातो आणि मग आतपर्यंत व्यवस्थित ते मसाल्यांचा जो फ्लेवर आहे तो बटाट्यांमध्ये छान असा उतरतो. तर आता चवीप्रमाणे मीठसुद्धा याच्यामध्ये मी टाकून घेणार आहे. तर मीठ टाकल्याने काय होईल की जे मिठाचं पाणी होईल आणि ते ना जे मसाले आहेत आपले थोडेसे हे बघा अशा पद्धतीने ओलसर होईल आणि ह्या बटाट्यांना छान मस्त अशी ह्या मसाल्यांची एक प्रकारे कोटिंग होते. तर पहा छान असे आपले मोठ्या गॅसवर हे बटाटेसुद्धा मस्त असे परतवून झालेले आहेत. तर नेहमीची तीच तीच बटाट्याची भाजी जर खाऊन कंटाळा आला असेल तर तेव्हा बनवा मस्त अशा पद्धतीने चटपटीत आणि झणझणीत अशी बटाट्याची भाजी. तर ही भाजी बनवायला अतिशय सोपी तर आहेच, पण चवीलासुद्धा खूप छान मस्त अशी चटपटीत आणि वेगळ्या पद्धतीची लागते. तर आता वरून आपल्याला बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. तर आधीही मी कोथिंबीर वापरली होती, पण वरून पण खूप छान मस्त ही टाकल्याने भाजी छान लागते. तर आता लगेचच आहे ना मी सर्व काही व्यवस्थित कोथिंबीर मिक्स झाली ना तर लगेच गॅस बंद करून घेणार आहे. म्हणजे आपली ही भाजी व्यवस्थित अशी इथं तयार झालेली आहे. तर आधी बटाटे उकडून ठेवले ना, 5च मिनिटात आपली ही बटाट्याची भाजी बनवून तयार होते. खूप छान मस्त अशी चवीला सुद्धा लागते. तर नक्कीच करून पहा. कशी वाटली माझी ही बटाट्याची मस्त चटपटीत अशी रेसिपी कमेंट करून नक्कीच कळवा. आणि जर का तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर मग भेटूयात अशाच नवीन आणि छान छान रेसिपीसोबत. तर माझी पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.